नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वरील कांद्री सीमा तपासणी नाक्यावर 31 जुलै 2025 रोजी सकाळी 8 वाजून 35 मिनिटाच्या दरम्यान घडलेल्या प्रकाराने संपूर्ण प्रशासनाला हादरवून सोडलं आहे. नागपूर प्रादेशिक परिवहन कार्यालयात मोटार वाहन निरीक्षक म्हणून कार्यरत असलेले मंगेश रमेशराव राठोड हे आपल्या शासकीय कर्तव्यात व्यस्त असताना त्यांना केवळ जातीचा आधार घेऊन धमकावलं गेलं. MH 46 BK 2611 या पांढऱ्या बलेनो गाडीतून आलेल्या प्रशांत जाधव आणि एका अनोळखी इसमाने नाक्यावर बिना परवानगी व्हिडिओ शूटिंग करत गोंधळ उडून दिला. चौकशीसाठी वाहन निरीक्षक राठोड यांनी पुढे होताच प्रशांत जाधवने माझ्या ट्रकवर जर तपासणी केली तर तुलाही त्रास होईल, तुझा गेमच करतो अशा धमक्या दिल्या. याचबरोबर मागच्या वेळेस आरक्षणामुळे वाचलास, लायकी नसताना सरकारी नोकरी मिळवतोस, तुम्ही आदिवासी शिव्या देत तुम्ही असंच जगत राहणार असे आक्षेपार्ह आणि जातीवाचक अपमानजनक शब्द वापरत अधिकारी राठोड यांची प्रतिष्ठा डगाळण्याचा प्रयत्न केलाय. इतकेच नव्हे तर जाधवने मीच योगेश खैरनारला देवरीत त्रास दिला होता, आता तुलाही सोडणार नाही अशी थेट धमकी दिली. या संपूर्ण प्रकारामुळे जवळपास अर्धा तास वाहनांची तपासणी बंद पडली. सहकारी महसूल बुडाला आणि तपासणीसारख्या महत्वाच्या कामात अडथळा निर्माण झाला. यावेळी उपस्थित चालक विजय सोनटक्के व अदानी कंपनीचे सुरक्षा कर्मचारी हे साक्षीदार होते. पांढऱ्या बलेनोतील दुसऱ्या इसमाचं नाव अद्याप माहिती नसून दोघांनीही सरकारी कामात अडथळा आणल्याचे यावरून स्पष्ट झाले. तर या घटनेमुळे राठोड यांनी रामटेक पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवली असून SC ST अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत आणि BNS 2023च्या विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. परंतु प्रश्न आता असा निर्माण होतोय की शासकीय कर्तव्य बजावत असताना जर अधिकारीही सुरक्षित नसतील तर सर्वसामान्य माणसांचं, नागरिकांचं काय? जातीच्या नावाने धमकी देणं, आरक्षणावरनं अपमान करणं, सरकारी नाक्यावर गोंधळ माजवणं हे सगळं गंभीर गुन्हा नाही का? आणि अशा गुन्हेगारांवर तात्काळ कार्यवाही होणार की नाही? जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.